hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आहे संडे आणि आता वाजले सकाळचे साडेदहा आणि आजच्या दिवसाची सुरुवात ना मस्त निवांत केली, कारण तर रोजच गडबड असते. सोमवार ते शुक्रवार मुलांची शाळा असते, तर मग रोजची सकाळची गडबड आणि तेच कामाची गडबड असते. त्यावेळी म्हणून निवांतच आज कामांना सुरुवात केली होती. म्हणजे वेळ घेऊन कामं करू शकू असा एखादी दिवस पाहिजे. त्याच्यामुळे मग म्हटलं की चला आज आज तरी निवांत असं आपल्या रुटीनला सुरुवात करावं, निवांत असं कामांना सुरुवात करावं. तर सकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहे, झाडू पोछा करून झाला आहे, घराची सगळी आवरावर करून झाली आहे आणि आता सकाळचे साडेदहा वाजले. तर मुलांसाठी नाश्ता करणार आहे. आजचा रविवार आहे. रोजच शिवांश स्कूलमध्ये चपाती भाजी वगैरे असं काही घेऊन जाते टिफिनवरती. काय बनवणार आहे आजच्या नाश्त्यामध्ये ते तुमच्यासोबत शेअर करते. तर मी आज बनवणार आहे थोडासा साऊथ इंडियन पद्धतीचा नाश्ता. साऊथ इंडियन हॉटेलमध्ये वगैरे खायला मिळतो ना, पांढऱ्या कलरचा उपमा, तो करणार आहे. तर त्या उपम्यामध्ये ना चण्याची डाळ, मुगाची डाळ नाहीतर उडदाची डाळ या तीनपैकी एक डाळ कोणतीही आपण टाकू शकतो आणि तो उपमा बनवू शकतो. तर मी आता तो साऊथ इंडियन उपमा बनवणार आहे पांढऱ्या कलरचा. तर त्याच्या त्याची आता तयारी करून घेते. तर आता मी उपमा बनवण्याची तयारी करून घेतली. इकडे रवा घेतलाय मी, इकडे गरम पाणी ठेवून दिलंय मी करायला, उपम्यामध्ये टाकायला. आणि इकडे ना मी कांदा मिरची कांदा मिरची कढीपत्ता आणि कोथिंबीर कट करून घेतली आहे उपम्यामध्ये टाकायला. आणि सोबत ना चण्याची डाळ रात्री मी भिजायला टाकली होती, तर ती भिजून आहे. आता मी उपम्यामध्ये थोडीशी वापरणार आहे याच्यात. तर असा मी उपमा ना आधी बनवायची, पण मी बराच बरेच दिवस झाले, म्हणजे बरेच वर्ष झाले म्हणा की मी असा व्हाईट कलरचा उपमा बनवला नाही. तर म्हटलं चला आज मुलांना पण खायला होईल काहीतरी वेगळं. आणि फक्त जिरं मोहरीची फोडणी द्यायची. जिरं मोहरी झाली तेलामध्ये. आता ना मस्त कढी कांदा टाकते, देते, सोबत मिरच्या पण टाकून देते आणि कढीपत्ता पण टाकून देते. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा, मिरची आणि कढीपत्ता होत आहे तेलामध्ये. याच्यामध्ये टाकते मी रवा, टाकून देते मीठ. तर इथे बघू शकता चण्याची डाळ टाकलेली आहे रव्यामध्ये आणि आता हे चांगलं होऊ देते तेलामध्ये. रवा झालाय तेलामध्ये चांगला, थोडा वेळ चांगला होऊ दिला, त्याचा कलर बदलू दिला नाही, तो पांढराच आहे. आणि त्यामध्ये आता टाकते पाणी. पाणी थोडं जास्त टाक टाकावं लागतं या उपम्याला, कारण तर कारण तर हा मोकळा करायचा नाही, हा शिऱ्यासारखा असा घट्ट शिजवून घ्यायचा आहे. जेवढं होतं तेवढं पाणी टाकून दिलं आहे. मीठ मी मगाशीच टाकलं होतं, आता फक्त कोथिंबीर टाकायची बाकी आहे. कोथिंबीर टाकून देते आणि त्यानंतर मग आता झाकून शिजायला ठेवून देते. चला तर उपम्यामध्ये पाणी टाकून दिलं होतं, तर आता तो ना चांगला असा शिजायला ठेवून देते झाकून. तर तुम्ही इथे बघू शकता आता उपमानं शिजून तयार आहे आणि असा घट्ट असा घट्ट असा उपमा पाहिजे आणि तसाच झालेला आहे. चला मग आता खायला घेतो. चला तर तुम्हाला म्हटलं मी साऊथ इंडियन उपमा सारखा बनवणार आहे उपमा, तर तसाच बनवला.
सेम गरम आहे हा, थांबा. सुगंध इतका मस्त येत आहे ना याचा. चला तर मग मस्त असा साऊथ इंडियन टाईप उपमा तयार आहे, पांढऱ्या कलरचा. काय तुम्ही याला काय म्हणता, उपमा म्हणता की उपीट म्हणता ते सांगा कमेंटमध्ये. आम्ही तर उपमाच म्हणतो आणि मी या पद्धतीचा उपमा हॉटेलमध्ये खाल्लेला आहे, पण सांबारासोबत बरं का. साऊथ इंडियन हॉटेलमध्ये तुम्ही गेले आणि उपमा जर मागितला तर त्याच्यासोबत ना तुम्हाला सांबार मिळतोच, कारण तर ते साऊथ इंडियन हॉटेल आहे त्याच्यामुळे. चला तर मग आता मस्त उपमा तयार आहे आणि आता आम्ही खायला घेतो. चला शिवांश, चला चला आदू, चला. हे घे. हे घे. गरम आहे, <laughs> गरम लागलं तर टाळी वाजवली. कसं झाला? छान झाला, thank you. मस्त झाला. कोथिंबीर आहे. चला तर आता नाश्ता वगैरे करून झाला. उपमा मस्त झाला होता. शिवांश, उपमा कसा झाला होता? चांगला झाला. अदू, उपमा कसा झाला होता? उपमा कसा झाला होता? छान झाला होता. आणि त्याला ना इतका त्याला इतका आवडला की त्याला जेवढा दिला होता ना प्लेटमध्ये तेवढा तर त्याने खाल्ला. परत म्हणाला मम्मी अजून दे. तर थोडासा केला होता त्याच्यामुळे अजून नव्हता त्याला द्यायला, पण आता त्याचं तेवढ्याने तरी पोट भरलं, पण त्याची इच्छा होती अजून खाण्याची. असो, तर उपमा छान झाला होता आणि नाश्ता वगैरे करून झाला. सकाळची कामं आवरून घेतली होती, त्याच्यामुळे आता काही कामं आवरायची नाही आहे, पण स्वयंपाक करायचा बाकी आहे. तुम्हाला सांगितलंच रविवार होता, त्याच्यामुळे मी रुटीनला खूप निवांत सुरुवात केली होती. तर सकाळी मी स्वयंपाक केला नव्हता. शिवांशला सुट्टी होती आज संडे असल्यामुळे, तर त्याला स्कूलमध्ये काही पाठवण्याची गडबड नव्हती, परत आणायला जाण्याची पण गडबड नव्हती. नाश्ता तर करून झाला, पण आता दुपारच्या जेवणासाठी स्वयंपाक करावा लागणार आणि दुपार दुपारी मग मिस्टर पण घरी जेवण करायला येणार. तर तोपर्यंत आता तोपर्यंत ना स्वयंपाक पण झाला पाहिजे. हे घर म्हटलं तर कामं संपत नाही, तुम्हाला दिवसभर कामं असतात म्हणजे असतात. चला मग आधी आता स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करते काय आताच्या काय आजच्या दुपारच्या स्वयंपाकामध्ये मी केलं बनवलं ते. तर आता साडेबारा वाजले दुपारचे आणि दुपारचा स्वयंपाकसुद्धा करून झालेला आहे. आणि गॅसओट्टा गॅस आवरून जी नाश्त्याची आणि स्वयंपाकाची भांडी होती ती सगळी घासून टपामध्ये ठेवली. स्वयंपाक आत्ताच्या दुपारच्या जेवणामध्ये मी बनवला आहे, चपात्या बनवल्या आहे, चपात्या इथं हॉटपॉटमध्ये ठेवून दिल्या आहे. आणि साधं वरण अद्विक पुरतंच लागते, त्याच्यामुळे मग जास्त बनवलं नाही. कोवळ्याची भाजी बनवली आहे. कोवळा म्हणजे ते लाल भोपळा नाही का, त्या त्याची भाजी बनवली आहे. कोवळा आणि चण्याची डाळ टाकून अशी ही भाजी बनवली आहे, पातळ रस्स्याची, तर ती ही भाजी आहे. आणि इकडे आहे भात. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता थोड्या वेळामध्ये मिस्टर येतील, मग मिस्टर आले की आम्ही सगळेजण जेवण करू.
बाबा.
तर आता जेवण वगैरे करून झालं आणि जेवण केल्यानंतर मिस्टर ऑफिसला निघून गेले. शिवांशचा होमवर्क करायला बसलोय. ते तर हा पेंग्विनचा क्राफ्ट बनवायचा आहे आज. तर मग आता पेंग्विन बनवायला लागणार होतं कॉटन. तर कॉटनचे छोटे छोटे बॉल करून मग ते स्टिक करायचे. बरोबर काही बॉल बनवून घेतले बघा, असे छोटे छोटे काही बॉल बनवून घेतले. आता ते ना इथे चिपकून घेतो आम्ही आणि पेंग्विनचं पिक्चर कंप्लीट करतो. तर आमचा पेंग्विनचा क्राफ्ट बनवून झालेला आहे. हे अशा पद्धतीचे कॉटन बॉल्स बनवून पेंग्विनचा क्राफ्ट तयार करून घेतलेला आहे. तर आता शिवांशचा शुक्रवारी दिलेला होमवर्क कंप्लीट झाला म्हणजे. तर आता संध्याकाळचे पाच वाजत आले आणि आता शिवांश म्हणतो की मी चहा करायला आले होते किचनमध्ये, तर शिवांश म्हणतो मम्मी मी चहा करतो तुझ्यासाठी. तर आता तो चहा करणार आहे माझ्यासाठी. कर आता चहा, कसा करशील? पाणी टाक, बस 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 बस. चहा पावडर कमी टाकायची, टाक बस. हम्म. आज शिवांशला न्यायचं आहे दुसऱ्या गार्डनमध्ये. नवीन गार्डनचा आम्ही शोध लावला. घराजवळचे दोन गार्डन मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते, तिथे नेहमीच मुलांना नेत असते. पण आम्ही मागच्या वेळेनं एक दिवस असंच गेलो फिरत फिरत बाहेर, म्हटलं चला नवीन गार्डन कुठं सापडते का बघू, आणि नवीन गार्डनचा शोध लावला आम्ही तेव्हा. मग म्हटलं आपण एखाद्या दिवशी जाऊ त्या गार्डनमध्ये. तर आज आता शिवांशला नदविकला घेऊन त्या गार्डनमध्ये जाणार आहे. खूप मस्त गार्डन आहे. जे दोन मी गार्डन नेहमी दाखवते ना त्या गार्डनपेक्षा अजून चांगलं गार्डन आहे. तर आता तिकडे घेऊन जाते शिवांश आणि अद्विकला. पकड. शिवांश स्पेशल चहा बनवली माझ्यासाठी, काळी चहा. तर आता चहा पिऊन घेते आणि त्यानंतर बोलते. तर आता माझी आणि मुलांची तयारी झाली आहे. तर मी जो नवीन ड्रेस नवीन कुर्त्या घेतल्या होत्या ना त्यातला हा कुर्ता घातलाय. तर तर आता तयारी झाली आणि गार्डनमध्येच आता निघणार आहोत. पाच वाजले संध्याकाळचे आणि आता घेऊन चालले मी त्यांना गार्डनमध्ये. हे आहे माझी गार्डनमध्ये नेण्याची बॅग. याच्यामध्ये बॅट, दोन बॉल आहे. सोबत मी घेतलाय माझ्यासाठी ट्रायपॉड. <laughs> म्हणजे तिकडे गेल्यानंतर म्हटलं कमीत कमी फोटो तरी काढून नाही. इकडे बघा दोघांच्या मस्त्या चालू आहे. <laughs> जायची त्यांना गडबड आहे, ती मोठ्या मुश्किलने बसले. अद्विक बघा <laughs> कसा मस्त्या करताय. चला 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 चला. तर आता सरळ गार्डन मध्ये गेल्यानंतर बोलते. तर आता आम्ही आलो गार्डनमध्ये. हे बघा, आणि ते गार्डनचं गेट आहे, ते मोठं गेट आहे, ते गार्डनचं गेट आहे. या गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आतमध्येच केली आहे, म्हणजे कोणती गाडी चोरीला वगैरे जाणार नाही. हे एक चांगलं आहे. चला असो, तर तुम्हाला मी आता गार्डन दाखवते. बघा खूप चांगलं वाटत आहे. सगळी व्यवस्था आहे ह्या गार्डनच्या बाहेरच, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था आहे, सगळीच व्यवस्था आहे आणि सिक्युरिटीची तर चांगलीच व्यवस्था आहे. चला तुम्हाला दाखवते बघा सगळं गार्डन. हे आहे परत एक गेट ज्याच्या आतमध्ये आहे गार्डन आणि इकडून जाण्याचा रस्ता. चला शिवांश, तिकडून नाही, तिकडून वापस यायचं असतं, इकडून जायचं असतं. चल इकडून जाऊ हळूहळू शिवांश. हम्म हे बघा, आणि इकडे चालते फोटोशूट वगैरे. तर खूपच सुंदर असं गार्डन आहे. आणि इकडे बघा महिला मंडळ बसली आहे आणि हे आहे गार्डन. इथे मुलं खेळत आहे. आणि परत एक इथे एक कमान, हे बघा शिवांशी आज कमानीच्या आतमध्ये गेला. आणि इकडे आहे आतमध्ये गार्डन, इकडे सुद्धा गार्डनच आहे. इकडे जाण्याचा रस्ता. चला आता इथे काय आहे तुम्हाला दाखवते बघा. मुलांना खेळायसाठी जागा आहे भरपूर आणि आजूबाजूला झाडं आणि इकडे मस्त दोन जिराफ आहे मोठे आणि एक स्टेज पण आहे. तर तुम्हाला सांगितलंच, माझ्या पाठीमागे जो रस्ता दिसतोय तो गार्डनमध्ये येण्याचा रस्ता आहे. आणि आता मी चालू थोडंसं पुढं, तुम्हाला इकडचं दाखवलं गार्डन, हे इकडे जे मुलं खेळत आहे इकडचं तुम्हाला दाखवलं गार्डन. आता थोडंसं पुढे जाऊन दाखवते बघा. शिवांश बघा कसा पडाला. खूपच सुंदर गार्डन आहे. आणि पुढे चला, हा चला तिकडेच चला. बघा शिवांश गेला तिकडे, काय तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता एक असं गोल काहीतरी बनवून ठेवलेलं आहे. चला अद्विक चला तिकडे. आणि इथूनच आता बघा पुढे एक पूल आहे आणि इकडे खूप छान असं बघण्यासारखं आहे. हो काढते थांब, काढू ना आपण फोटो नंतर काढू, मस्त फोटो काढू तुझे. आता बड्डे आहे ना तुझा लवकरच. तर इथे बघा एक छोटा पूल आहे आणि त्या पुलाच्या बाजूलाच एक छान असं छोटंसं तळ आहे. तर हे बघा आमच्या शेजारी तळ आणि माझ्या मागे एक पूल आहे. या गार्डनमध्ये इतकं सुंदर आहे ना, बघतच राहावं वाटते. आणि लोक बघा कसे फोटो काढताय. हे बघा फोटो, हे बघा पाठीमागे सुद्धा. इकडे आहे तळ आणि इकडे आहे पूल आणि पुलाच्या बाजूला हा असा नजारा इकडे.
हो हो जाऊ, ते इकडेच जाऊ. इकडे बघा, तर हे गार्डन इतकं मस्त आहे ना, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. खूपच मस्त गार्डन आहे. फोटोशूटसाठी, शॉर्ट व्हिडिओ वगैरे, रील वगैरे बनवायला ना इतकं मस्त आहे हे. म्हणजे खूप चांगले ठिकाण आहे तिथे. आणि इकडे बघा लोक फोटोशूट करत आहे, काही रील काढत आहे. तर चला मग आता मुलांना खेळवते. इथे गार्डनमध्ये आलो आहोत तर खेळवते. शिवांश तर चालू आहे खेळण्यांकडे चल मम्मी, तर आता खेळण्यांकडेच जावं लागणार त्याला घेऊन. आणि तिकडे त्याला खेळवते, शिवा अद्विकला पण खेळवते आणि त्यानंतर बोलते. हळू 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 हळू. हा बघा शिवांश नुसता खेळासाठी गार्डनमध्ये येतो, फक्त खेळणं पाहिजे त्याला, दुसरं काही नाही. परत ज्या रोडवरती हे गार्डन आहे ना त्या रोडवरून सुद्धा इकडे खेळण्यांकडे येण्यासाठी रस्ता आहे. आता शिवांशला इकडे घेऊन आले. हे बघा खेळणे इथे. आणि पळाला बघा शिवांश कसा पळाला. ते बघा शिवांश तिकडे खेळत आहे. आता याला इथं थोडा वेळ तरी खेळवावं लागणार. हे बघा पक्षी कसे चालले. तर आता मी थकले यांना फिरून फिरून. गार्डनमध्ये एवढं मोठं गार्डन आहे छान. आणि आम्ही याच्या आधी आलो होतो तर मी तेव्हा ना बघितलं होते गार्डन, तर दुसऱ्यांदा आलो इथे. तर मी हे गार्डन विसरूनच गेले होते कुठे आहे काय आहे. मग मला ना विसरल्यासारखं वाटत होतं. तर अशा लेडीज जात होत्या, त्यांना विचारलं की हे असं हे हे गार्डन कुठे आहे, तर त्यांनी मग सांगितलं. मग मी या गार्डनमध्ये पोहोचले. ते बघा तुम्हाला म्हटलं ना शिवांशला ओळख लागत नाही, तो लगेच मिसळला मुलांमध्ये. <laughs> मारला बॉल. तोच आहे, सेम आहे, सेम आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.
तर आता बरीच संध्याकाळ झाली आहे आणि लाईटसुद्धा गार्डनमधले लागले. तर आता घराकडे निघते मुलांना घेऊन. चला मग गार्डनमधून बाहेर आलो आणि गाडी जवळ आलो. आता घराकडे निघतो, म्हणजे आता सरळ घरी गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. चला तर आता मुलांना घेऊन घरी आले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटते परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.